नमस्कार, मी जगदीश देशमुख. मेट्रो फास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. घेऊयात प्रमुख शहरातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. शिंदे गावातील फटाके गोदाम आग प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात ट्रक चालक विरोधात गुन्हा दाखल केला गेलाय. दरम्यान फटाक्यांच्या ट्रकमध्ये चालकानं स्वयंपाक बनवायला सुरुवात केल्यानंतर आग लागली होती. ट्रकमधून फटाके उतरवत असतानाच ट्रक चालकानं ट्रकमध्येच स्वयंपाक बनवायला सुरुवात केली. त्यामुळे आग लागल्यानं पोलिसांच्या तपासात ही बाब समोर आली आहे. पुण्याहून हुबळीसाठी वंदे भारत सुरू होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बहुप्रतीक्षित असणारी वंदे भारत एक्सप्रेस आता लवकरच पुण्यातून सुरू होणार आहे. पुणे हुबळी मिरज पुणे अशी ही वंदे भारत एक्सप्रेस 15 सप्टेंबरपासून धावणार आहे. मुंबई महानगर क्षेत्रातील शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी 11वी प्रवेशाची 5वी विशेष प्रवेश यादी मंगळवारी जाहीर झाली. या यादी अंतर्गत विविध महाविद्यालयातील 1,08,335 जागांसाठी 9,388 विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. पाचव्या विशेष फेरीनंतरही 1,788 विद्यार्थ्यांना महाविद्यालय मिळण्याची प्रतीक्षा कायम आहे. मुंबई महानगरपालिकेत लिपिक पदासाठी अर्ज करताना उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा आणि पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण या अटीचा समावेश होता. विविध स्तरांवरून ही अट रद्द करण्याची मागणी होताच अट रद्द करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिलेले आहेत. त्यानंतर परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना हा दिलासा मिळाला आहे. खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रामध्ये विसर्ग सुरू झालाय. खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील चारही धरणांच्या परिसरात पावसानं पुन्हा हजेरी लावली. पावसाचं प्रमाण कमी असलं तरी चारही धरणे पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. त्या पार्श्वभूमीवर खडकवासला धरणातून पुन्हा पाण्याचा विसर्ग हा सुरू केला गेला आहे. उत्सवादरम्यान नागरिकांना निर्भेळ सकस खाद्यपदार्थ मिळावेत यासाठी अन्न आणि औषध प्रशासन विभागानं विशेष मोहीम हाती घेतली आहे. दुधातील भेसळ ओळखण्यासाठी आता अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांना मिल्कोस्कॅन यंत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबई महानगर प्रदेश तसंच सुरत, विशाखापट्टणम आणि वाराणसी या चार महानगर क्षेत्रांचा ग्रोथ हब म्हणून विकास करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. त्यानुसार देशातील पहिला पथदर्शी प्रकल्प मुंबई महानगर प्रदेशात राबवला जाणार आहे.
पुणे शहरातील प्रमुख रस्ते आज संध्याकाळपासून बंद असणार आहेत. देखावे पाहण्यासाठी होणारी गर्दी विचारात घेऊन बुधवारपासून शहराच्या मध्यभागातील प्रमुख 5 रस्ते हे वाहतुकीसाठी बंद असतील. लक्ष्मी रस्ता, शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता, टिळक रस्ता वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन प्रशासनाकडून केलं गेलं आहे. डीजे वाजवण्यावर नाशिकमधील काही गणेश मंडळ ठाम आहेत, तर डीजेला परवानगी मिळणार नाही अशी पोलिसांनी भूमिका घेतली आहे. ध्वनी प्रदूषण ओलांडणाऱ्या वाद्यांना परवानगी मिळणार नाही अशी पोलिसांची भूमिका आहे. नाशिकमधील सार्वजनिक गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि पोलिसांची बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेतला गेला आहे. पुणे एसटीच्या ताफ्यात 215 बसेस दाखल होणार आहेत. सणासुदीच्या काळात एसटीनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढते. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना दिलेल्या सवलतीमुळे प्रवासी संख्या वाढली आहे. नवीन बसेस आणून प्रवाशांना चांगल्या सुविधा देण्यासाठी एसटी महामंडळानं प्रयत्न सुरू केलेत. ऑक्टोबरमध्ये नवीन बसेस एसटीच्या ताफ्यात दाखल होतील. खालापूर तालुक्यातील कुंभिवली येथील टायर विघटन करणाऱ्या कंपनीत सकाळच्या सुमारास अचानक आग लागली. कंपनीत ऑइलचा साठा असल्यानं आग भडकली. आगीच्या ज्वाळा आणि धुराचे लोट यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. खोपोली नगरपालिका आणि परिसरातील कंपन्यांच्या अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणली आहे.